कल्याणमधील लॉजवर नेऊन एकवीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याप्रकरणी आरोपी अभिजित सर्जेराव जोगदंड वय पंचवीस याला महात्मा फुले पोलिसांनी परभणी येथून अटक केली आहे. त्याला आज कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली आहे. आरोपी अभिजित हा मूळचा परभणी येथे राहणारा आहे. तरुणी नांदेड जिल्ह्यातील एका गावात राहणारी आहे. रेल्वेगाडीत प्रवासादरम्यान तरुणीसोबत अभिजितची ओळख झाली. त्याने तिला कल्याण रेल्वे स्थानकात उतरवले. त्यानंतर तो तिला लॉजवर घेऊन गेला. त्या ठिकाणी तरुणीने त्याला विरोध केला. मात्र त्याने तू टेन्शन घेऊ नकोस, मीच तुझ्याशी लग्न करणार आहे असे सांगून तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर त्याने त्याचे मामा मामी बदलापूरला राहतात त्या ठिकाणी जाऊ अशी बतावणी केली. तिला बदलापूर येथे कुठेतरी सोडून तो पसार झाला. पीडित तरुणीने अभिजितला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्याचा काही प्रतिसाद नसल्याने तिने महात्मा फुले पोलीस ठाणे गाठले. ऑगस्ट महिन्यात आरोपी अभिजित याच्याविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा माळी करीत होत्या. या प्रकरणात आरोपीला परभणी येथून पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे यांनी अटक केली आहे. त्याला आज न्यायालयात हजर केले. आरोपीची ओळख परेड करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली होती. न्यायालयाने आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.